Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा करून व शासनातील वरिष्ठ नेत्यांशी विचार विनिमय करून चुडावा मरसूल बायपास प्रस्तावित रेल्वे मार्ग रद्द करण्याचा कसोशीने प्रयत्न करू व पुर्णेकरांसोबत होणारे अन्याय दूर करण्यास दूर करू, असे आश्वासन राज्याच्या आरोग्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री सौ मेघना दिदी बोर्डीकर यांनी आज पूर्णेतील भेटण्यास गेलेल्या शिष्टमंडळास दिले आहे. पूर्णा तालुक्यातील चुडावा मरसूल बायपास प्रस्तावित लोहमार्ग रद्द करण्यात यावा यासाठी पूर्णेतील सर्व नागरिकांनी नुकतीच एक व्यापक बैठक घेऊन विरोध केला. या संदर्भात शासन स्तरावर व प्रशासकीय स्तरावर पूर्णेतील नागरिक आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. शेतकरी, व्यापारी व सामाजिक क्षेत्रात व्यक्ती या प्रस्तावित लोहमार्गाला विरोध करत आहेत. या संदर्भात आज पूर्णेतील एक शिष्टमंडळात आज पालकमंत्री सौ मेघनाताई बोर्डीकर यांची भेट घेण्यास गेले होते. या शिष्टमंडळात सामाजिक कार्यकर्ते प्रदीप नन्नवरे, सुनील डुब्बेवार, लक्ष्मीकांत कदम, डॉक्टर अजय ठाकूर, विठ्ठल भोरे, अंकुश बोकारे इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Purna, Parbhani.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.